नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं आपल्या Dee Hindavi या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवजयंतीनिमित्त बॅनर डिझाईन जर पाहिजे असेल आठ बाय वीसमध्ये, तर ही पी एस डी फाईल मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. फोटोशॉपमध्ये आपण याला एडिट करू शकता. तुम्ही बघू शकता, ही पी एस डी फाईल एकदम editable P S D file आहे आणि एकदम एच डी हाय क्वालिटीमध्ये ही पी एस डी फाईल आहे. तुम्हाला मी एक एक लेअर मी दाखवत आहे. तुम्ही बघू शकता, ही पूर्ण डिझाईन मी स्वतः तयार केलेली आहे आणि फोटो तुम्ही बघू शकता, एकदम एच डी क्वालिटीमध्ये हे फोटो आहेत. ही डिझाईन मित्रांनो, पी एस डी फाईल तुम्हाला घ्यायची असेल तर मी वेबसाईटची लिंक दिलेली खाली डिस्क् डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे जाऊन तुम्ही ह्या पी एस डी फाईलला घेऊ शकता. आणि हे बघा मित्रांनो, तुम्हाला मी पूर्ण पी एस डी फाईल दाखवलेली आहे. याची साईज आठ बाय वीस आहे. तुम्हाला जर ही पी एस डी फाईल घ्यायची असेल तर मी लिंक दिलेली आहे, तिथे तुम्हाला क्लिक करायचे आहे आणि इथं तुम्हाला वेबसाईट ओपन होईल आणि बघू शकता, एकशे एकोणपन्नास रुपयाला ही पी एस डी फाईल आहे. एकदम खतरनाक ही डिझाईन आहे शिवजयंतीची दोन हजार सव्वीससाठी. इथे तुम्हाला बाय नाव बटनावर क्लिक करायचे. या अगोदर पहिले आपण डिस्क्रिप्शन बघू शकता, इथे सगळी माहिती तुम्हाला दिलेली, साईज किती आहे, पे किती एम बीची साईज आहे, काय याची साईज आहे आणि पूर्ण माहिती या आर्टिकलमध्ये तुम्हाला दिलेली आहे. पूर्ण आर्टिकल तुम्ही वाचू शकता. आणि खाली आल्याच्या नंतर मित्रांनो, आपल्या वेबसाईटवर बरेच काही पोस्ट असतात, काही प्रोडक्ट असतात, ते तुम्हाला मी खाली आल्याच्या नंतर बघायला मिळतात. आणि ही पी एस डी फाईल मित्रांनो कॉपीराईट आहे, तुम्ही स्वतः यूज करू शकता, दुसऱ्याला तुम्हाला या पी एस डी फाईलला देता येणार नाही. जी फाईल तुमची डाउनलोड झाल्यानंतर त्याला एक्सट्रॅक्ट करा आणि पी एस डी फाईलला ओपन करा. फोटोशॉपमध्ये कुठल्याही ओपन केल्याच्या नंतर याला तुम्ही एडिट करू शकता. ही पी एस डी फाईल मित्रांनो तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.